नमस्कार, साडेनऊच्या बातमीपत्रात मी स्नेहा आघारकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. भारत जर्मनी दरम्यान विविध करारांवर स्वाक्षऱ्या, भारतात गुंतवणूक करण्याचं पंतप्रधानांचं जर्मन कंपन्यांना आवाहन. बाबरी मशीद प्रकरणी लालकृष्ण अडवाणी, मुरली मनोहर जोशी, उमा भारती यांच्यासह बारा जणांना जामीन मंजूर. राज्यात दोन लाख बस इलेक्ट्रिकवर चाल चालवणार, जेएनपीटीसाठीही एक हजार एकशे सतरा कोटी रुपयांच्या प्रकल्पांची नितीन गडकरी यांच्या हस्ते पायाभरणी. राज्य उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाच्या बारावी परीक्षेचा निकाल एकोणनव्वद टक्के, मुलींचं प्रमाण सर्वाधिक त्र्याण्णव टक्के. स्थानिक स्वराज्य संस्था आणि खाजगी अनुदानित शाळातल्या शिक्षकांच्या भरतीसाठी परीक्षा घेण्याचा राज्य मंत्रिमंडळाचा निर्णय. शिक्षणातली गळती रोखणं आणि शिक्षण सोडणाऱ्यांना पुन्हा शिक्षणाकडे आणण्यासाठी राज्य मुक्त विद्यालय मंडळ स्थापन करण्याचा सरकारचा निर्णय. शेतकऱ्यांना माफक आणि सोयीनुसार वीज पुरवठा करण्यासाठी मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजनेला राज्य मंत्रिमंडळाकडून मान्यता. ऊर्जा बचत आणि संवर्धनासाठीचं राज्य ऊर्जा संवर्धन दोन हजार सतरा धोरण राबवायला मंत्रिमंडळाची मान्यता. नैऋत्य मोसमी पाऊस यंदा शिरस्ता मोडून दोन दिवस आधीच केरळमध्ये दाखल, पुढील वाटचालीसाठी परिस्थिती अनुकूल. आणि मध्य महाराष्ट्र, विदर्भ आणि कोकणात बहुतांश ठिकाणी येत्या छत्तीस तासात मेघगर्जनेसह पाऊस पडण्याची शक्यता. नमस्कार, साडेनऊच्या बातमीपत्रात आपल्या सगळ्यांचं स्वागत. बातम्या विस्ताराने. जर्मन कंपन्यांनी भारतात गुंतवणूक करावी असं आवाहन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी बर्लिन इथे इंडो जर्मन व्यापार परिषदेत बोलताना केलं. वस्तू आणि सेवा कर ही भारतातली सर्वात मोठी आर्थिक सुधारणा आहे असं सांगून भारतात व्यवसाय करणं सुलभ व्हावं यासाठी सरकारने अनेक उपाययोजना हाती घेतल्याचं त्यांनी सांगितलं. भारत जर्मन आर्थिक संबंध वृद्धिंगत करण्यासाठी मोठा वाव आहे. भारत हे जागतिक निर्मिती केंद्र ठरावं यासाठी केंद्र सरकार प्रयत्नशील असल्याचं मोदी म्हणाले. गेल्या तीन वर्षात थेट परकीय गुंतवणुकीत वाढ झाल्याचं त्यांनी नमूद केलं. गुप्तचर माहिती आदान प्रदान ही काळाची गरज आहे असंही ते म्हणाले.
शिक्षण, संशोधन आणि प्रशिक्षण यासह अनेक क्षेत्रात भारत हा विश्वासार्ह भागीदार असल्याचं जर्मनीचे चान्सलर अँजेला मर्केल यांनी सांगितलं. यापूर्वी पंतप्रधान मोदी यांनी आज जर्मनच्या चान्सलर अँजेला मर्केल यांच्यासमवेत व्यापार, कौशल्य विकास, सायबर सुरक्षा, दहशतवाद नियंत्रण यासह इतर महत्त्वाच्या मुद्द्यांवर विस्तृत चर्चा केली. त्यानंतर उभय देशात बारा करारांवर स्वाक्षऱ्या करण्यात आल्या. शाश्वत नागरी विकास, कौशल्य विकास, डिजिटलायझेशन क्षेत्रातलं सहकार्य, रेल्वे सुरक्षा सहकार्य, व्यावसायिक प्रशिक्षणाला प्रोत्साहन यांचा यामध्ये समावेश आहे. दहशतवादाला आळा घालण्यासाठी मानवतावादी शक्तींनी एकत्र यायला हवं असं पंतप्रधानांनी सांगितलं. बाबरी मशीद प्रकरणी भाजपा नेते लालकृष्ण अडवाणी, मुरली मनोहर जोशी, उमा भारती आणि इतर तिघांविरुद्ध आरोप निश्चित करण्याचे निर्देश विशेष सीबीआय न्यायालयाने आज दिले. गुन्हेगारी कटाचा आरोप या सर्वांवर लावण्यात येईल. दरम्यान बाबरी मशीद खटल्यात आज लखनौ इथल्या विशेष सीबीआय न्यायालयाने भाजपचे ज्येष्ठ नेते लालकृष्ण अडवाणी यांच्यासह सर्व बारा आरोपींना जामीन मंजूर केला. प्रत्येकी वीस हजार रुपयांच्या वैयक्तिक जात मुचलक्यावर या सर्वांना जामीन मंजूर करण्यात आला आहे. या प्रकरणाची सुनावणी सध्या सुरू असून आज लालकृष्ण अडवाणी, मुरली मनोहर जोशी, केंद्रीय मंत्री उमा भारती न्यायालयात हजर होते. नजीकच्या काळात राज्य परिवहनाच्या दोन लाख बसेस इलेक्ट्रिकवर चालवण्यात येतील अशी घोषणा भूपृष्ठ वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी आज मुंबईत केली. शिपिंग कॉर्पोरेशनतर्फे आयोजित करण्यात आलेल्या green port and oil spill management या परिषदेत ते बोलत होते. सौर ऊर्जेच्या माध्यमातून वीज निर्मिती करण्याला सरकारचं प्राधान्य असून सागरमाला योजनेत चौदा औद्योगिक क्लस्टर बांधण्यात येत आहेत असं त्यांनी आज मुंबईत सांगितलं. बंदरांमध्ये खर्चावर नियंत्रण आणण्यासाठी एल एन जीचा वापर इंधन म्हणून करण्यात येत आहे.
त्याच्यामध्ये साडेसात हजार किलोमीटरचा आहे. विशेषतः जे शिप्स येतात त्याचं ऑइल गेल्यामुळे अनेक वेळा पाण्याचं प्रदूषण होतं. त्यामुळे सर्वच प्रकारच्या जलप्रदूषणापासून समुद्राला वाचवणं आणि पोर्टमधल्या सगळ्या ॲक्टिव्हिटीज ज्या आहेत त्या ग्रीन याच्यावर, ग्रीन इनिशिएटिव्हवर करणं हा आजचा उद्देश आहे. त्यात काही इनिशिएटिव्ह घेतल्या गेल्या आहेत, काही पुढल्या काळात घेतल्या जातील.
गडकरी यांच्या हस्ते आज जेएनपीटी इथे बंदर जोडणी संदर्भातल्या आठ प्रकल्पांसाठी भूमिपूजन झालं. जेएनपीटी सेज क्षेत्रात जमीन मिळवण्यासाठी अनेक कंपन्यांनी रस दाखवला असून या नव्या कंपन्यांच्या गरजा आणि कोकणातल्या स्थानिक तरुणांना प्रशिक्षित करण्यासाठी आवश्यक मदत पुरवण्याकरता समन्वयक नेमला जाईल असं ते म्हणाले. जेएनपीटीमध्ये सुमारे एक लाख नोकऱ्या उपलब्ध होणार असून स्थानिक आणि प्रकल्पग्रस्तांसाठी पंच्याहत्तर टक्के आरक्षण असेल असं गडकरी यांनी सांगितलं.
गेल्या तीन वर्षात श्रम आणि रोजगार मंत्रालयाने कामगारविषयक अनेक महत्त्वाचे विषय मार्गी लावले असं श्रम आणि रोजगार मंत्रालयाचा स्वतंत्र कार्यभार सांभाळणारे राज्यमंत्री बंडारू दत्तात्रेय यांनी सांगितलं. केंद्र सरकारच्या त्रिवर्षपूर्तीनिमित्त दत्तात्रेय यांनी आज मुंबईत पत्रकार परिषद घेतली. यापूर्वीच्या सरकारच्या धोरण लकव्यामुळे कामगारविषयक अनेक मुद्दे प्रलंबित राहिले होते. मात्र गेल्या तीन वर्षात सरकारने विविध स्तरावर कामगारविषयक सुधारणा केल्या असं दत्तात्रेय म्हणाले. महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळातर्फे मार्चमध्ये घेण्यात आलेल्या उच्च माध्यमिक प्रमाणपत्र अर्थात बारावीच्या परीक्षेचा निकाल जाहीर झाला असून राज्यात साडे एकोणनव्वद टक्के विद्यार्थी उत्तीर्ण झाले आहेत. यात मुलींचं प्रमाण त्र्याण्णव टक्के असून मुलांचं प्रमाण सत्याऐंशी टक्के आहे. कोकण विभागाने निकालात बाजी मारली असून तिथे पंच्याण्णव टक्के विद्यार्थी उत्तीर्ण झाले आहेत. कोल्हापूर आणि पुणे एक्क्याण्णव टक्के, औरंगाबाद नव्वद टक्के, नागपूर आणि अमरावती एकोणनव्वद टक्के तर मुंबई, नाशिक आणि लातूर विभागांचा निकाल अठ्ठ्याऐंशी टक्के लागला आहे. विज्ञान विभागात शहाण्णव टक्के, वाणिज्य विभागात साडेनव्वद टक्के तर कला विभागात ब्याऐंशी टक्के विद्यार्थी उत्तीर्ण झाले आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थांसह खाजगी अनुदानित शाळांतल्या शिक्षकांची भरती आता अभियोग्यता परीक्षेच्या माध्यमातून करण्यात येणार आहे. राज्यातल्या सर्व व्यवस्थापनांच्या अनुदानित, अनुदानासाठी पात्र ठरलेल्या आणि पात्र घोषित झालेल्या शाळांमधल्या शिक्षकांची भरती आता ॲप्टिट्यूड अर्थात अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणी परीक्षेच्या गुणांच्या आधारावर करण्याचा निर्णय राज्य मंत्रिमंडळाच्या आज झालेल्या बैठकीत घेण्यात आला. यामुळे खाजगी आणि शासकीय अनुदानित शाळांमधल्या भरती प्रकरणी होणाऱ्या गैरप्रकारांना आळा बसेल आणि केवळ गुणवत्तेच्या आधारावर शिक्षक भरती होईल असा विश्वास शिक्षण मंत्री विनोद तावडे यांनी व्यक्त केला. या निर्णयाचा फायदा विद्यार्थ्यांच्या गुणवत्ता वाढीसाठी होऊ शकेल. स्वयं अर्थसहाय्यित आणि खाजगी विना अनुदानित शाळांना हा निर्णय लागू राहणार नाही. ही परीक्षा ऑनलाईन पद्धतीने घेण्यात येईल असं तावडे यांनी स्पष्ट केलं. शिक्षणापासून वंचित राहिलेल्या आणि शिक्षणाच्या मुख्य प्रवाहातून दूर गेलेल्यांना शिक्षणाची पुन्हा संधी मिळावी तसंच शिक्षणातली गळती आणि नापासांचं प्रमाण कमी करण्याच्या दृष्टीने महाराष्ट्र राज्य मुक्त विद्यालय मंडळ स्थापन करण्याचा निर्णय आजच्या बैठकीत घेण्यात आल्याचंही तावडे म्हणाले. शेतकऱ्यांना माफक दरात आणि त्यांच्या सोयीनुसार वीज पुरवठा उपलब्ध होण्यासाठी राज्यात मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना राबवायला आजच्या बैठकीत मान्यता मिळाली. यामुळे पारंपरिक विजेची मोठ्या प्रमाणात बचत होऊन इतर कामांसाठी या विजेचा वापर शक्य होईल.
महावितरण कंपनीच्या महसुलात वाढ होण्यासह औद्योगिक ग्राहकांसाठी विजेचा दर कमी राखण्यासाठीही हातभार लागणार आहे. अहमदनगर जिल्ह्यातल्या राळेगण सिद्धी आणि यवतमाळ जिल्ह्यातल्या कोळंबी इथे प्रायोगिक तत्वावर सौर कृषी योजना राबवण्यात येणार आहे. ऊर्जा बचत, संवर्धन आणि ऊर्जा क्षेत्रात कार्यक्षम तंत्रज्ञानाचा वापर हे मुख्य उद्दिष्ट ठेवून तयार करण्यात आलेलं राज्य ऊर्जा संवर्धन धोरण दोन हजार सतरा राबवायला आजच्या राज्य मंत्रिमंडळ बैठकीत मान्यता देण्यात आली. ऊर्जामंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी आज पत्रकार परिषदेत ही माहिती दिली. या धोरणामुळे येत्या पाच वर्षात सुमारे एक हजार मेगावॅट ऊर्जेची बचत होणार आहे. राज्यासाठी स्वतंत्र ऊर्जा संवर्धन धोरण तयार करणारं महाराष्ट्र हे देशातलं पहिलं राज्य ठरलं आहे. केंद्र सरकारच्या महत्वाकांक्षी स्वच्छ भारत अभियान कार्यक्रमाअंतर्गत दरवाजा बंद या अभियानाचा आज मुंबईत प्रारंभ झाला. या कार्यक्रमाला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, केंद्रीय ग्रामविकास मंत्री नरेंद्र सिंग तोमर, ज्येष्ठ अभिनेते अमिताभ बच्चन, स्वच्छता आणि पाणी पुरवठा मंत्री बबनराव लोणीकर, ग्रामविकास मंत्री पंकजा मुंडे यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. राज्यातले अकरा जिल्हे हागणदारी मुक्त झाले असून राज्यातले उर्वरित जिल्हेही लवकरच हागणदारी मुक्त होतील असा विश्वास देवेंद्र फडणवीस यांनी यावेळी बोलताना व्यक्त केला. महाराष्ट्रात स्वच्छ भारत अभियानाअंतर्गत चांगलं काम होत आहे. स्वच्छ भारत अभियानासाठी सरकार उचलत असलेल्या पावलांचे सकारात्मक परिणाम दिसत आहेत. याचं संपूर्ण श्रेय पंतप्रधान नरेंद्र मोदींना जातं असं नरेंद्र सिंग तोमर यांनी यावेळी सांगितलं. लोकांना बंद दरवाजाच्या आत शौचाला बसण्यास प्रोत्साहित करण्याच्या उद्देशाने अभियान सुरू करण्यात आलं आहे. राज्यातल्या अकरा हागणदारी मुक्त जिल्ह्यांचा यावेळी सत्कार करण्यात आला. राज्यातल्या शेतकऱ्यांना पुढच्या महिन्याभरात कर्जमाफी दिली नाही तर सरकारमध्ये राहण्याबाबत कार्यकारिणीची बैठक घेऊन योग्य तो निर्णय घेणार असल्याचा इशारा स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष खासदार राजू शेट्टी यांनी दिला. कर्जमाफी, शेतमालाला हमीभाव यांच्यासह शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी शेट्टी यांनी काढलेली आत्मक्लेश यात्रा आज मुंबईत पोहोचली. भायखळा इथे या यात्रेला पोलिसांनी अडवलं. त्यानंतर या यात्रेचं सभेत रूपांतर झालं. यावेळी शेट्टी यांनी सरकारवर जोरदार टीका करत मी या सरकारचा लाभधारक नाही, मी सरकारमध्ये राहायचं की नाही हे तुम्ही सांगा अशी विचारणा उपस्थित शेतकऱ्यांना केली. आम्ही शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी राजकारण करतो, राजकारणासाठी शेतकऱ्यांचा वापर करत नाही असा टोला शेट्टी यांनी लगावला. शेतकऱ्याचा सातबारा कोरा झाला नाही तर शहरात दूध भाजीपाला येऊ देणार नाही असा इशाराही शेट्टी यांनी दिला. आपल्या मागण्यांसंदर्भात राजू शेट्टी यांनी राज्यपाल चे विद्यासागर राव यांची भेट घेऊन आपल्या मागण्यांचं निवेदन सादर केलं.
शेतकऱ्यांच्या विविध प्रश्नांवर राज्य सरकार संवेदनशील असून चर्चेशिवाय प्रश्न सुटत नाहीत. सरकारची शेतकऱ्यांशी चर्चेची तयारी आहे, तेव्हा शेतकऱ्यांनी सरकारशी चर्चेला यावं असं आवाहन राज्याचे कृषी राज्यमंत्री सदाभाऊ खोत यांनी केलं आहे. येत्या एक जूनपासून शेतकऱ्यांनी संपावर जायचा इशारा दिला आहे. अहमदनगर जिल्ह्यातल्या पुणतांबा इथे विविध मागण्यांसाठी राज्यव्यापी धरणं आंदोलन सुरू केलं आहे. आपण स्वतः शेतकऱ्यांचे प्रतिनिधी म्हणून सरकारमध्ये असून शेतकऱ्यांच्या प्रश्नावर सरकार सकारात्मक असल्याचं सदाभाऊ म्हणाले. सदाभाऊ खोत यांच्या आवाहनाला प्रतिसाद देत आपल्या मागण्यांसंदर्भात राज्य सरकारशी चर्चा करण्याची तयारी आंदोलकांनी दर्शवली असून किसान क्रांती जनचे पदाधिकारी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी चर्चा करत आहेत. रासायनिक, औद्योगिक तसंच नैसर्गिक आपत्तीमध्ये आपत्तीपूर्व सज्जतेसह आपत्तीनंतरच्या व्यवस्थापनाच्या बाबींवर लक्ष केंद्रित करून आपत्तीला प्रतिबंध करणं आणि योग्य पद्धतीने सामोरं जाण्यासाठी कॉर्पोरेट्सचा सहभाग घेतला जाईल असं महसूल तसंच मदत आणि पुनर्वसन मंत्री चंद्रकांत पाटील यांनी सांगितलं. राष्ट्रीय आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाच्या वतीने मुंबईत आयोजित तीन दिवसीय राष्ट्रीय परिषदेचं उद्घाटन चंद्रकांत पाटील यांनी केलं, त्यावेळी ते बोलत होते. आपत्ती व्यवस्थापनासह आपत्तीला सामोरं जाण्यासाठी सरकार सज्ज आहेच, मात्र उद्योग, रासायनिक कंपन्या, संस्था आणि व्यक्तिगत स्तरावर सदैव सज्ज राहण्याची गरज असल्याचं पाटील यांनी सांगितलं. या परिषदेला उद्योगमंत्री सुभाष देसाई उपस्थित होते. विकासाला विरोध नाही, पण शेतकऱ्यांवर अन्याय होता कामा नये अशी भूमिका राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांनी मांडली आहे. मुंबई नागपूर प्रस्तावित समृद्धी महामार्गाला असंख्य शेतकऱ्यांनी विरोध दर्शवला आहे. याबाबत पवार यांनी आज मुंबईत एक बैठक घेऊन प्रकल्प बाधितांशी चर्चा केली. त्यानंतर घेतलेल्या पत्रकार परिषदेत ते बोलत होते. समृद्धी महामार्गाबाबत येत्या बारा जूनला औरंगाबाद इथे राज्यस्तरीय परिषद घेण्याचा निर्णय यावेळी घेण्यात आला. समृद्धी महामार्गासाठी शेतकऱ्यांच्या जमिनी अल्प मोबदल्यात आणि कायद्याचा धाक दाखवून घेतल्या जात आहेत असा आरोप पवार यांनी केला. समृद्धी महामार्गाबाबत सरकारने केलेलं सादरीकरण अपुरं असल्याचं ते म्हणाले. या बैठकीत प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांनी आपल्या अडचणी पवार यांच्यासमोर मांडल्या. गोवंश कायद्यासंदर्भात बोलताना गायीच्या सन्मानाला कोणाचाही विरोध नाही, मात्र गायीच्या नावाखाली जाचक अटी टाकून शेतकऱ्याला त्रास देणं योग्य नाही असं पवार यांनी स्पष्ट केलं.
नैऋत्य मोसमी पाऊस आज केरळ तसंच ईशान्येकडच्या काही राज्यांमध्ये दाखल झाला आहे. बंगालच्या उपसागरात निर्माण झालेल्या मोरा चक्रीवादळामुळे मान्सून पुढे सरकण्याला मदत झाली असल्याचं भारतीय हवामानशास्त्र विभागाचे महासंचालक के जे रमेश यांनी आज नवी दिल्लीत सांगितलं. सर्वसाधारणपणे मान्सून केरळात एक जून रोजी दाखल होतो. यंदा मात्र तो दोन दिवस आधीच दाखल झाला आहे. मोसमी पाऊस पुढील वाटचालीसाठीही परिस्थिती अनुकूल आहे. बंगालच्या उपसागरात कमी दाबाच्या पट्ट्यामुळे निर्माण झालेलं मोरा चक्रीवादळ आज सकाळी बांगलादेशच्या किनाऱ्यावर धडकलं. त्यामुळे किनारपट्टीच्या भागात जोरदार पाऊस पडत आहे. वादळाच्या पार्श्वभूमीवर आपत्कालीन व्यवस्थापन विभागाने मदतीचं आणि किनारपट्टीवरच्या लोकांना सुरक्षित स्थळी हलवण्याचं काम युद्धपातळीवर सुरू केलं आहे. संपूर्ण किनारपट्टीवर अतिदक्षतेचा इशारा देण्यात आला असून चितगाव बंदरातले सर्व व्यवहार बंद करण्यात आले आहेत. या वादळाचा परिणाम ईशान्य भारतातल्या काही राज्यांवर होण्याची शक्यता असून या राज्यांमध्ये सोसाट्याच्या वाऱ्यासह मुसळधार पावसाची शक्यता हवामानशास्त्र विभागाने वर्तवली आहे. आता राज्यातल्या हवामानाविषयी. राज्यातही काही ठिकाणी मोसमी पावसाआधीच पावसाच्या सरी झाल्या. येत्या छत्तीस तासात कोकणात बहुतांश ठिकाणी तसंच मध्य महाराष्ट्र आणि विदर्भात तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस पडण्याची शक्यता आहे. याच काळात विदर्भात तुरळक ठिकाणी सोसाट्याचा वारा आणि मेघगर्जनेसह पाऊस पडेल असा इशारा हवामान विभागाने वर्तवला आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई पस्तीस आणि अठ्ठावीस, नागपूर एक्केचाळीस आणि चोवीस, पुणे तेहतीस आणि तेवीस, औरंगाबाद सदतीस आणि पंचवीस, नाशिक चौतीस आणि सव्वीस, कोल्हापूर तेहतीस आणि पंचवीस, रत्नागिरी चौतीस आणि अठ्ठावीस, सोलापूर अडतीस आणि चोवीस आणि अमरावती पस्तीस आणि एकोणतीस अंश सेल्सिअस. ठळक बातम्या पुन्हा एकदा. भारत जर्मनी दरम्यान विविध करारांवर स्वाक्षऱ्या. भारतात गुंतवणूक करण्याचं पंतप्रधानांचं जर्मन कंपन्यांना आवाहन. बाबरी मशीद प्रकरणी लालकृष्ण अडवाणी, मुरली मनोहर जोशी, उमा भारती यांच्यासह बारा जणांना जामीन मंजूर. राज्यात दोन लाख बस इलेक्ट्रिकवर चालवणार. जेएनपीटीसाठीही एक हजार एकशे सतरा कोटी रुपयांच्या प्रकल्पांची नितीन गडकरी यांच्या हस्ते पायाभरणी. राज्य उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाच्या बारावी परीक्षेचा निकाल एकोणनव्वद टक्के, मुलींचं प्रमाण सर्वाधिक त्र्याण्णव टक्के. स्थानिक स्वराज्य संस्था आणि खाजगी अनुदानित शाळातल्या शिक्षकांच्या भरतीसाठी परीक्षा घेण्याचा राज्य मंत्रिमंडळाचा निर्णय.
शिक्षणातली गळती रोखणं आणि शिक्षण सोडणाऱ्यांना पुन्हा शिक्षणाकडे आणण्यासाठी राज्य मुक्त विद्यालय मंडळ स्थापन करण्याचा सरकारचा निर्णय. शेतकऱ्यांना माफक आणि सोयीनुसार वीज पुरवठा करण्यासाठी मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजनेला राज्य मंत्रिमंडळाकडून मान्यता. ऊर्जा बचत आणि संवर्धनासाठीचं राज्य ऊर्जा संवर्धन दोन हजार सतरा धोरण राबवायला मंत्रिमंडळाची मान्यता. नैऋत्य मोसमी पाऊस यंदा शिरस्ता मोडून दोन दिवस आधीच केरळमध्ये दाखल, पुढील वाटचालीसाठी परिस्थिती अनुकूल. आणि मध्य महाराष्ट्र, विदर्भ आणि कोकणात बहुतांश ठिकाणी येत्या छत्तीस तासात मेघगर्जनेसह पाऊस पडण्याची शक्यता. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्या सकाळी साडेआठ वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.